धुमडेवाडीच्या कवी, गीतकार, लेखक युवराज पाटील यांचा सन्मान. गणेश विसर्जनावेळी गावकऱ्यांकडूनदेखील सत्कार. साहित्य, समाजप्रबोधन आणि सांस्कृतिक कार्यातून घडलेले प्रेरणादायी व्यक्तिमत्व.
चंदगड तालुक्यातील धुमडेवाडी गावचे रहिवासी कवी, गीतकार आणि लेखक युवराज कृष्णा पाटील यांना साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसने गौरवण्यात आलं. कोल्हापूर इथं तेवीस ऑगस्ट रोजी Doctor D S Rathod Foundation, Marshal Yoga Academy, Indian Police Mitra आणि ओम गुरुदेव आध्यात्मिक मठ यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या भव्य सोहळ्यात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. समाज प्रबोधनाची ओढ, विविध काव्य प्रकारांमधील लेखनाची आवड आणि ग्रामीण पार्श्वभूमीवरून साहित्य क्षेत्रात उभे राहण्याचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी ठरलाय. आतापर्यंत त्यांनी पाचशेहून अधिक पुरस्कार आणि सन्मानपत्र मिळवली असून विविध ऑनलाईन आणि ऑफलाईन काव्य संमेलनात त्यांच्या रचनांना विशेष दाद मिळाली आहे. विशेष म्हणजे गणेश विसर्जनाच्या मंगलक्षणी गावकऱ्यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत ओमकार कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं अनपेक्षितपणे त्यांचा सत्कार केला. हा क्षण त्यांच्या दृष्टीने अत्यंत भावनिक ठरला. आभार व्यक्त करताना युवराज पाटील म्हणाले की, माझ्या कार्याची खरी प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज यांच्या विचारातून मिळते. तुमच्या प्रेमाचा ऋणी राहणे हेच माझं भाग्य आहे. ग्रामीण भागातून साहित्य, गीतलेखन, नाट्यलेखन आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून उभे राहिलेले युवराज पाटील आज अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.